Yashovani Diwali Anka 2024साठी वाचते. माझं नाव सौ मेधा प्रकाश सादमे. लेखाचं नाव आहे जीवनप्रवास उषाचा. कुमारी उषा कृष्णाजी जोशी, नात्याने माझी मावशी आहे. आत्ताची सौ उषा ओमदत्त पराशर. एखाद्याला ध्येयपूर्ती करण्यासाठी किती अडचणी येऊ शकतात हे उदाहरण म्हणून घेतात आणि ध्येयवेडी लोक कितीही अडचणी आल्या तरी कधी ना कधी ध्येयापर्यंत पोहोचतातच. 22 जुलै 1946 रोजी जन्मलेल्या या रोपट्याचा बघता बघता वटवृक्ष कधी झाला हे कळलंच नाही. त्या काळात म्हणजे 78 वर्षांपूर्वी दादरला शिवाजी पार्कमध्ये, म्हणजे कोहिनूर मिल, आस्वाद हॉटेल ही आत्ताची ठिकाणं आहेत, तिथे तुळशीदास तेजपाळ चाळ या लांबलचक 4 मजली अशा 4 चाळी होत्या. आता तिथे मोठ्या बिल्डिंग्स झाल्या आहेत. इंद्रवदन सोसायटी या नावाने त्या परिचित आहेत. तर त्या चाळीत उषाचा जन्मच झाला नाही, तर ती लहानाची मोठीही तिथेच झाली. दादरच्या छबिलदास शाळेतून शिक्षण झालं. मुलगी हुशार होती. त्या काळात कॉलेज शिक्षण सगळ्यांनाच परवडत होतं असं नाही. वडील नोगी कंपनीचे एजंट होते. खाण्यापिण्याची भ्रांत नसली ना तरी खाऊन पिऊन सुखी होते इतकंच. लहान बहीण भाऊही शिकत होते. तरीही तिची हुशारी बघून SNDT कॉलेजमध्ये शिक्षण घ्यायचं ठरलं. त्या काळी नर्सिंगला खूप मागणी होती. तिथेच एक पारशी मैत्रीण भेटली. तिच्या संगतीत BSc nursing करण्याचं ठरवलं. BSc nursing degree मिळवताना कॉलेजमधूनच नाही तर युनिव्हर्सिटीमधून पहिली आली. झालं, पुढच्या शिक्षणाचा मार्ग आपोआप मोकळा झाला. MS करण्यासाठी अमेरिकेला जाण्याचं स्वप्न बघितलं. 1969 साली बरं का. खरं तर मध्यम वर्गातल्या माणसांसाठी स्वप्नवतच होतं. वडिलांना सगळी गंमतच वाटत होती. आजीचा मानसिक आधार मिळाला. खरं तर तिला नक्की नात काय करते हे कळलं होतं की नाही कोणास ठाऊक, पण मुलींनी त्यांच्या पायावर उभे राहिलं पाहिजे हे मात्र पक्कं कळलं असावं असं वाटतंय. मग काय, आईने दुजोरा दिला. आई आजीचा मानसिक आधार म्हणजे त्या रूढ अर्थाने अशिक्षित होत्या म्हणून असेल कदाचित, वडिलांचा तुटपुंजा का होईना पण आर्थिक आधार अशी मोड बांधली. खरं तर स्कॉलरशिप मिळाली होती, पण ती घेण्याची वडिलांची इच्छा नव्हती, कारण स्कॉलरशिपसाठी MS पूर्ण करण्याची अट होती आणि वडिलांना पूर्ण खात्री होती की आपलं लेकरू एक महिन्याच्या वर आपल्या सगळ्यांना सोडून राहू शकत नाही. आणि मनात एक भीतीही होती की लेकरू परत आलं तर स्कॉलरशिपची रक्कम व्याजासहित परत करावी लागेल. म्हणून त्यांनी लेकीला अट घातली की जायचंच असेल ना तर तुझ्या पैशानी जा, फार तर तुझ्या लग्नासाठी जी मी तरतूद केली आहे ती मी तुला देईन. असं म्हटलं तर अमेरिकेच्या खर्चाच्या मानाने तुटपुंजा आधार, आई आजीचा मानसिक आधार आणि उषाच्या मनाचा पक्का निर्धार या पाठबळावर अमेरिकेला प्रयाण करण्याचे ठरले.
MSची डिग्री बघत बघत विमानाने उड्डाण केलं. तिची पारशी मैत्रीणही तिच्याबरोबर होतीच. मी त्यावेळेस 12 वर्षांची असेन बहुतेक. मला आठवत आहे, सगळे जवळचे नातेवाईक एअरपोर्टवरती गेलो होतो. तिला कितीतरी हार, गुच्छ, बक्षिसं मिळाली होती. त्यावेळेस अमेरिकेला जाणं खरंच कौतुकास्पदच होतं. कोलंबियासारख्या नामवंत कॉलेजमध्ये प्रवेश मिळाला होताच, पण अर्थार्जनासाठी नोकरी करणं आवश्यक होतं. वय लहानच, 22-23 वर्षांचं. वडील माणसांचा आधार नाही, कोणाशीही ओळख नाही, परके ठिकाण, कशी बशी राहण्याची सोय झाली होती. मोठ्या हिमतीने पार्ट टाईम नोकरी करत कॉलेजला जायला सुरुवात केली. पण थोड्याच दिवसात लक्षात आलं की राहण्याचं ठिकाण काही फार चांगलं नाही. नोकरी कॉलेज करून रात्री उशिरा घरी येणं शक्य नव्हतं म्हणण्यापेक्षा योग्य नव्हतं. नोकरी करून सोडून देणंही शक्य नव्हतं. मग कॉलेजच सोडलं आणि फुल टाईम नोकरी सुरू केली. अडचणी बऱ्याच होत्या. टिपिकल ब्राह्मण मध्यम वर्गातली मुलगी, वय वर्ष 22, एकटीच राहणार. जेवण्यापासून राहण्यापर्यंत सर्वत्र जमीन आसमानाचं अंतर. योगर्ट म्हणजे दही हे कळायलाच 2 महिने लागले. इंडियन ग्रोसरी नाही, महाराष्ट्रीयन काय, भारतातले लोकसुद्धा जास्त नाहीत. पण ती म्हणते की अमेरिकन लोक खूप चांगले आहेत, मदत करण्यास तत्पर असतात. त्यामुळे हळूहळू सगळं अंगवळणी पडलं. मग शिक्षण मागे पडलं. घरातल्या मोठ्या मुलाची जागा हिने घेतली. 3 वर्षातच धाकट्या बहिणीलाही तिथे नेलं. म्हणजे तेव्हा ब्लड रिलेशन्सला नेता येत होतं, हं, आताचं मला माहीत नाही आहे. स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी प्रयत्न करायला लागले. पण मराठी मध्यम वर्गातल्या ब्राह्मण लोकांचं सगळं सुरळीत कसं होणार? अचानकपणे वडिलांचं छत्र हरपलं. तेव्हा आतासारख्या सुविधा नव्हत्या. कॉल बुक करून फोनवर बोलावं लागायचं, ते सुद्धा मीटर रिडिंग बघत बघत. वडील गेले ते सुद्धा 4 दिवसांनी कळलं. मग आई, भाऊ यांची जबाबदारी आली. सगळी कसरतच. 1975 साली भावालाही तिथे नेलं. कालांतराने भाऊ इंजिनियर झाला, बहीणही स्वतःच्या पायावर उभी राहिली, तिचे लग्न करून दिले. आईलाही तिकडे नेलं, भावालाही स्वतःच्या पायावर उभं केलं. पण या सगळ्यात स्वतःच्या शिक्षणाबद्दल विचार करायला वेळच मिळाला नाही. कौटुंबिक जबाबदाऱ्या जास्त महत्त्वाच्या होत्या. 1979मध्ये ओमदत्त पराशर भेटले. लग्न करण्याचं ठरवलं. पण तेव्हा मात्र बाईसाहेबांनी नवऱ्याला अट घातली की मी MS करायला आले होते, मला MS करायचंच आहे. नवरा हो म्हणाला. पण नवरा लेखक होता. आर्थिक भार पूर्णपणे उचलण्या इतका सक्षम नक्कीच नव्हता. पण तरीही तिने 1984 साली MS पूर्ण केलं.
जवळजवळ 15 वर्षांनी स्वप्नपूर्ती झाली. 1985मध्ये चीफ ऑफ ऑपरेशन रूम म्हणून काम केलं. 45 वर्ष नोकरी केली. तिथे रिटायरमेंट एज नाही आहे ना. त्या कालावधीत 1-2 नाही तर तब्बल 7 सरकारी टॉप अवॉर्ड्स मिळवली, the best leader of the country म्हणून. जीवनाचं सार्थक झालं. पण या 45 वर्षात खूप अडचणी आल्या. यथावकाश 2 मुलं झाली. नवऱ्याचा आर्थिक आधार फारसा नव्हताच. संसार रथ ओढतच राहिली. आत्ता या घडीला या सगळ्या श्रमांचं सार्थक झालंय असं म्हणता येईल. बहीण भाऊ दोघांचेही संसार उत्तम चाललेत. भाचा न्यूरोलॉजिस्ट आहे, भाची आर्किटेक्ट आहे, मुलगा बायोमेडिकल इंजिनियर असून नासामध्ये वरच्या पोझिशनवरती आहे. सून डॉक्टर आहे, मुलगी जर्नलिस्ट आहे. सगळ्यांचे संसार उत्तम चालू आहेत. 3 गोड नातवंड आहेत. शिकतायत अजून, लहान आहेत तशी. पण या सगळ्याचं क्रेडिट फक्त तिला आणि तिलाच आहे हे निश्चित. तिच्या मते यशाचं रहस्य सांगायचं झालं तर जीवनात कितीही अडचणी आल्या तरी ध्येय सोडायचं नाही. वेडी वाकडी वळणं म्हणजे अवैध मार्ग नाही का, घ्यावी लागली तरी लक्ष आपल्या ध्येयाकडे असलंच पाहिजे, तरच ते पूर्ण होतं. तुमच्या अनुभवातूनच तुम्ही शहाणे होता. चांगली वाईट सगळ्या प्रकारची माणसं भेटतात. आपण प्रत्येकातले चांगले गुण फक्त शोधायचे, वाईटाकडे दुर्लक्ष करायचं. चांगले गुण आत्मसात करण्याचा प्रयत्न करायचा म्हणजे यश मिळतंच मिळतं. आता आयुष्याच्या संध्याकाळी तरी निवृत्तीनंतरचे आयुष्य आरामात जगण्याची तिची इच्छा आहे. खूप धावपळ झाली, आता आराम करायचा आहे. तिच्या आधीच्या इच्छेप्रमाणेच ही इच्छाही पूर्ण होवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. तिच्या कारकिर्दीत मिळवलेल्या यशासाठी मानाचा मुजरा. You are an inspiration मावशी. Love you.